नमस्कार. आज मी वनस्पतीच्या एका लेक्चरमध्ये बऱ्याच वेळेस मी वेगवेगळ्या पद्धतीची उपाययोजना हे देत असतो आणि बऱ्याच वेळेस हे उपाययोजना हजारो लोकांचं आयुष्य बदलतात. मी म्हणतो कुठलाही मॅजिक होत नाही, कुठलाही चमत्कार होत नाही, पण ज्योतिषशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, ह्या सगळ्या प्रकारचं जे शास्त्र आहे हे शास्त्र चालतं आत्मविश्वासाने, अनुभवाने, सिद्ध आणि विशिष्ट प्रयोगांद्वारे. मग त्यांचा जर आपण जर व्यवस्थित उपयोग जर आपल्या आपल्या मानवी जीवनामध्ये जर केला तर काय आपल्याला चांगलं त्याच्यातनं मिळू शकतं, आज आपण ह्या छोट्याशा व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. हजारो प्रश्न आहेत, ह्या प्रश्नांचा उलगडाही मी प्रत्येक वेळेस करत असतो. आज मी तुम्हाला अशा काही नियमित जीवनामधल्या घडणाऱ्या गोष्टी ज्यांचा समाजामध्ये अत्यंत प्रभावीपणे उपाययोजनांना सर्रास पत्रिकेमध्ये 100 पत्रिकेमधनं कमीत कमी जर बघायला गेलं तर 70 पत्रिका या विवाह संदर्भातल्या असत्या आणि वनस्पतीशास्त्र नेमकी काय सांगतं, इंद्रकुंडली नेमकी काय सांगते, कुठले उपाय आपल्याला करायला पाहिजे, हे आज आपण सगळं ह्या छोट्याशा व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वांनी तो आवर्जून पाहावा, ऐकावा आणि त्याच पद्धतीने तुम्ही करायचा आहे. बघा, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. जिथे श्रद्धा आहे तिथे परमेश्वराचं रूप आहे आणि म्हणून वेद शास्त्र, विविध पुराण कथा, वेगवेगळ्या आयुर्वेदिक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे ऋषीमुनींनी जे आपलं कमवून ठेवलेलं आहे या सगळ्यांचा लेखाजोखा, याचे प्रयोग मी आज तुम्हाला सांगणार आहे. लग्न न जमण्याचे कारण आहेत, लग्न जमवण्यासाठी कोणते उपाय करावेत, वास्तूमध्ये काय बदल करावेत, स्वतःमध्ये काय बदल करावेत, खरंच पोथी पुराण किंवा रत्न किंवा इतर गोष्टी करून खरंच लग्न कार्य सिद्ध होतात का, त्या सर्वांचा उलगडा आपण एका छोट्याशा व्हिडिओमधनं करून घेणार आहोतच. नमस्कार, मी सागर आहिरे, आपण पाहत आहात वनस्पती विद्या मिशनचा अधिकृत यूट्यूब चॅनल. बघा, व्हिडिओ शेअर करण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चांगल्या कमेंट्स टाका, त्याचबरोबर शेअर करा आणि नक्कीच हे प्रयोग तुम्ही घरी करून बघा. लग्न न होण्याचे कारण ज्योतिषशास्त्रामध्ये बरेचसे दिलेले आहे. बऱ्याचशा पत्रिकेमध्ये गुरुबळ कमी असतं, मुलांचं मुलींचं वय पण खूप झालेलं असतं, शिक्षण तसंच त्यांची लक्झरियस लाईफ, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करतात तुमच्या मॅरिड लाईफसाठी. आणि मॅरिड लाईफ जर ठरत नसेल किंवा ते तुटत असेल किंवा त्याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर मी तुम्हाला काही छोटे मोठे उपाय देणार आहेत, पण हे छोटे मोठे उपाय लाख मोलाचे आहेत. म्हणून मी जे उपाय देत आहे वधू किंवा वर यांनीच हे करायचे आहेत, आई वडिलांनी करून काहीही फायदा नाही. बऱ्याच वेळेस म्हणतात की आमचे मुलं उपाय करत नाही, माझी मुलगी याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर ज्यांनी विश्वास आहे त्यांनीच हे उपाय करणं गरजेचं आहे. श्लोकाने सुरुवात करतो. एक श्लोक खूप सुंदर सांगितलेला आहे. अहम कर्मो ध्यानायनो लक्षासनो गतिशने नवग्रहाय सिद्धिक्षणम विवाह बंधन मोक्षते. विवाह बंधनाच्या जाळ्यामध्ये किंवा विवाह बंधनामध्ये अडकण्यासाठी किंवा विवाह होण्यासाठी शास्त्रामध्ये नवग्रहांना बळ देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्याही वेळेस आपण हे बळ देतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अंशी चांगल्यातला चांगला फरक पडतो. म्हणून विवाह होण्यासाठीचे जे उपाय आहेत ते पहिले जाणून घ्या. पहिले मी उपाय देणार आहे वास्तुशास्त्रानुसार. जर तुमच्या घरामध्ये विवाह जमत नसेल, विवाह संदर्भातल्या जर तक्रारी असतीलच तर तुम्ही हे उपाय व्यवस्थित तुम्हाला करायचे आहेत. हे वास्तूमध्ये बदल करायचे. बघा, शुक्र जो आहे, गुरु जो आहे, शुक्र हा आग्नेयचा कारक आहे, गुरु हा उत्तर दिशेचा कारक आहे. म्हणून नवविवाहितांनी नेहमी आग्नेय आणि उत्तरेकडे लक्ष देता देता वायव्य दिशेकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. वायव्यम परिमुक्तोषणम कार्यरक्षो विदीक्षणम शुभ कार्यास्थितम गम्यम गम्यम वायव्य पदाक्षणे नाग भल्लाट सोमदेवता विराजिते वास्तुभूषते करण्यम लक्ष्मो सिद्ध कार्यक्षम यदो हरी परार्थने. या श्लोकामध्ये सांगितलं आहे की ज्यांचा विवाह ठरत नाही आहे अशा व्यक्तींनी वायव्य दिशेमध्ये झोपावं किंवा वायव्य दिशेमध्ये जर पारिजातकाची जर मूळ जर तुम्ही बांधून ठेवली, काय करायचंय, पारिजातकाची मूळ 4-5 पानं पारिजातकाचे वायव्य दिशेला वधू किंवा वराने जर पिवळ्या वस्त्रामध्ये गुरुवारच्या दिवशी जर स्मरण करून लावून दिलं तर बऱ्यापैकी लवकर लग्न जे आहे हे लवकर लग्न ठरण्यास मदत होते. दुसरा जो उपाय मी खूप सुंदर सांगितलेला आहे, शुक्राचं बळ आणि गुरुचं बळ एकत्रित मिळण्यासाठी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये वेखंडाची पावडर आणि शतावरीची पावडर चिमूट चिमूटभर दररोज टाकल्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. तिसरा उपाय, जर तुमची शेती असेल, तुम्ही शेतकरी असाल किंवा तुम्ही गावामध्ये राहत असाल तर तुमच्याकडे कुठेही केळीचं झाड उपलब्ध असतं. या केळीच्या वृक्षाला दर मंगळवारी थोडासा गोड पदार्थ जर वधू किंवा वराने जर तिथे ठेवला, 5च गुरुवार करायचे आहेत आपल्याला किंवा 5 शुक्रवार करायचे आहे, हे जर ठेवलं आणि नमस्कार केला तरी सुद्धा खूप चांगला रिझल्ट जो आहे हा रिझल्ट तुम्हाला मिळतो.
त्याच्यानंतर काही वनस्पती शास्त्रानुसार उपाय आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सुंदर उपाय. राहू केतूचा कारक रंग आहे निळा आणि त्यांची वनस्पती आहे चंदन. जर चंदनाचं मूळ खोड किंवा चंदनाचा पाला जर तुमच्याकडे असेल किंवा ओरिजिनल चंदनाची पावडर असेल तर चिमूटभर वधू किंवा वराने रविवारच्या दिवशी ओम रुद्राय केतवे, ओम रुद्राय राहावे, ओम रुद्राय संकल्पने असं 5 मिनिटं म्हणायचं. ओम रुद्राय केतवे, ओम रुद्राय राहुवे, ओम रुद्राय संकल्पने. आणि त्या निळ्या रंगाचा जे तुमच्याकडे रुमाल असेल त्याच्यावर थोडंसं चंदन टाकायचा आहे, तो लपेटायचा आहे, संकल्प म्हणून तो वाहत्या पाण्यात सोडायचा. असं जर तुम्ही 7 रविवार जर केले तर 8व्या 9व्या गुरुवारी तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. आणि हे रिझल्ट्स शास्त्रार्थ आहे, हे मी तयार केलेले अजिबात नाही आहेत. त्याच्यानंतर वनस्पती शास्त्रानुसार अजून 2-3 उपाय मी तुम्हाला सांगणार. तुमच्या घराच्या वायव्य दिशेला एक पिवळ्या रंगाचा बल्ब जर तुम्हाला ठेवता आला तर नक्की ठेवा. याच्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स जे आहेत हे लग्न कार्यासाठी सुद्धा होऊ शकतात. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे की मार्केटमध्ये नागरमोथ्याची पावडर मिळते. वायव्य दिशेमध्ये कोळसा पेटवायचा आहे, वायव्य दिशेला तो कोळसा ठेवायचा, त्याच्यावर थोडीशी नागरमोथ्याची पावडर घरामध्ये दाखवायची. हा जो धूप आहे या धूपाने घरातील सर्व वास्तुदोष असतील, नकारात्मकता असतील, न्यूनगंड जो आलेला असेल हा सुद्धा कमी होणार आहे. म्हणून लग्न जमवण्यासाठी हे सगळे जे उपाय मी सांगितले हे शास्त्रार्थ उपाय आहेत. याचा हजारो लोकांना अनुभव आलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करायचा आहे. याने तुमचं आयुष्य, तुम्हाला मॅरिडमध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर हे नक्की नक्की जातील. बघा, खर्च काहीच नाहीये, फक्त तुमची साधना, तुमची एकाग्रता, तुमचा विश्वास वनस्पती शास्त्रांवर जर असेल तर नक्कीच हा उपाय करा. आणि जाता जाता एक टिप्स मी अजून देऊन जातो. काय आहे, मॅरिड लाईफ जर तुम्हाला व्यवस्थित करायची असेल, काही प्रॉब्लेम्स चालू असतील तर एक सुंदर उपाय देतोय तुम्हाला. एक कवडी घ्यायची आहे आणि त्या कवडीमध्ये थोडीशी ओली हळद, जी घरातली हळद पावडर असते ती ओली करून त्याला लावून ती घराच्या उंबऱ्याच्या खाली, उंबरा असेल तो खोलायचा, त्याच्या खाली गाडून द्यायचा. हा प्रयोग जर तुम्ही पौर्णिमा, पंचमी किंवा प्रदोषकाळी संध्याकाळी जर केला तर घरातले बऱ्यापैकी वैवाहिक संबंध जे खराब झालेले आहेत त्याला चांगला फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा मला कळवा. तोपर्यंत नमस्कार, जय गजानन, रामकृष्ण हरी. नमस्कार.